नंदुरबार नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 4 मध्ये बुधवारी सायंकाळी प्रचार रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी मतदारांच्या वतीनं उमेदवारांचं स्वागत करण्यात आलं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी तसेच प्रभाग क्रमांक 4 अ उमेदवार मनीषा चेतन वळवी, प्रभाग क्रमांक 4 ब उमेदवार भावना प्रवीण गुरव यांनी प्रभागातील मतदारांशी संवाद साधून त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी मतदारांनी देखील त्यांना चांगला प्रतिसाद दिला. रॅलीत शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
4 घंटा झाला द्यायला, 4 घंटे झाले द्यायला.